माझ्या विठ्ठलाला दोषी ठरू नकोस, दोषी मी आहे, माझा विठ्ठल नाही. हात जोडले पांडुरंगाला गोरोबा काका, गोरोबा कुंभार काका म्हणताय, काय रे विठुराया, काय पाप केलंस राजा मी, काय रे विठुराया, काय पाप केलं मी, आता उद्यापासून मी तुझा आणि तू माझा नाही का? सांगणारे विठुराया, आता तुझी चंद्रभागा आता मला कधी डोळ्यानं पाहायला भेटणार नाही का? विठुराया, अरे माझा मुलगा मेला रे. बायको म्हणे, अहो त्या विठ्ठलाला एवढी दया नाही आली तुमची. पण ऐका ना, क्षणा क्षणाला पांडुरंगाचा धावा केल्यानं फळ मिळतं का? फायदा मिळतो काय? अरे गोरोबा काकाची बायको म्हणे, आता मी तुम्हाला सोडून निघून जाणार आहे. अरे प्रपंचावरती त्या ठिकाणी संकट आलं आणि गोरोबा काकाच्या बायकोनं वचन घेतलं, आजपासून मी मला पुन्हा पुत्र होणार नाही असं वचन घेतलं. आणि गोरोबा काकाची बायको निघून गेली महाराज. आणि गोरोबा काकानं सुद्धा वचन घेतलं, देवा आजपासून जर एखाद्या स्त्रीच्या अंगाला माझा स्पर्श जरी झाला तर हे दोन हात मी कलम करून टाकेल. असा विचार त्या ठिकाणी गोरोबा काकानं जगासमोर मांडला. आणि माझ्या गोरोबा काका विठ्ठलाच्या भजनात मग्न झाले. एक दिवस एका दगडावर बसून विठ्ठलाचं भजन करू लागले आणि पांडुरंगाला म्हणताय, काय रे विठुराया, अरे पुण्यवानाचा मान अपमान कसा रे विठुराया तुझा. आणि महाराज गोरोबा काकानं काय केलं, भजनामध्ये मग्न झाले. गोरोबा काकाची जी बायको होती तिचीच बहीण, त्या ठिकाणी गोरोबा काकांच्या सासऱ्याने तिच्याबरोबर विवाह केला, विवाह लावला. आणि विवाह लावल्यानंतर महाराज नकळत फक्त बोटाचा स्पर्श गोरोबा काकाच्या अंगाला झाला आणि गोरोबा काकानं आपले दोनही हात तोडून टाकले. महाराज दोनही हात तोडून टाकले. अरे ज्या हातानं विणा घ्यायचा होता, अरे ज्या हातानं टाळी वाजवायची होती, अरे ज्या हातानं पांडुरंगाला हात जोडायचे होते, ते हात तोडले. आणि पंढरपूरच्या वाळवंटात जाऊन गोरोबा काका रडायला लागले. विठुराया, ए विठुराया, अरे तू लई पुण्याचा रे, अरे ज्याला कोणी नाही ना त्याला तू असतो ना विठुराया, धाव ना पांडुरंगा, हे केशवा, हे पांडुरंगा धाव. आणि एक सांगू राजा हो, जगाच्या मालकाचं भजन केलं ना कधीच कमी पडत नाही. माझ्या गोरोबा काकानं पांडुरंगाचं भजन केलं, गोरोबा काका त्या ठिकाणी वाळवंटात बसले महाराज. हाताने टाळी वाजवायला टाळ नाही, हात नाहीये, टाळ वाजवावं वाटतो पण कसा वाजवावं, वीणा वाजवा वाटतो पण कसा वाजवावं.
पांडुरंगानं रुक्मिणी आई साहेबाला विचारलं, रुक्मिणी अगं बघ ना ग, सगळे भक्त हातानं टाळी वाजवताय आणि माझा गोरोबा त्याला हात नाही बिचारायला. अहो जगाच्या मालकानं, विश्वाच्या मालकानं, मायेच्या रूपानं गोरोबा काकाचं मेलेलं लेकरू पुन्हा एकदा जिवंत केलं आणि पळत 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 रांगत रांगत गोरोबा काकाच्या मांडीवर जाऊन बसलं. गोरोबा काकाच्या डोळ्यात पाणी आलं. बायकोला पाहिलं आणि बायको विचारते, का हो हे आपलंच ना पोरग कुठून आलं? आणि मग गोरोबा काकाच्या लक्षात आलं, अरे पायाखाली चिं-, चिरडून मेलेलं लेकरू जर कुणी दिलं असेल ते बघ माझ्या पांडुरंगानं माझं मेलेलं लेकरू मला परत दिलं. हात पाहिले तर टाळी वाजवायला हातही परत मिळाले. ज्याला कुणी नाही ना त्याला माझा पांडुरंग परमात्मा आहे. फक्त मनापासून त्याचं भजन करा. म्हणून तुकोबाराय म्हणताय, क्षणाक्षणाला केलेलं भजन कधीच वाया जात नाही. अभंगाचं पहिलं चरण.
क्षणोक्षणी हाची
हो, क्षणोक्षणी क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. भवसिंधू नावाची नदी तरून जायचं असेल तर पांडुरंग परमात्म्याचं भजनच करावं लागेल. भजनच अंतिम सत्य आहे, हे जीवनामध्ये लक्षात ठेवलं पाहिजे. आज या कुटुंबाचा बाप गेलाय महाराज. दहा पाच मिनिटं ऐका बाप काय असतो. आज बापाचा आधार लेकरांना सोडून निघून गेलाय. आज या आठ मुली, हा आमचा प्रसाद दादा, आमच्या त्या ठिकाणी अरुणाताई असेल दादा, माधुरीताई असेल, त्या ठिकाणी महाराज सरलाताई असेल, भारतीताई असेल, अनिताताई असेल, मीराताई असेल, आशाताई असेल, कल्पनाताई असेल, या लेकरं आपल्या बापाला त्या ठिकाणी महाराज बाप त्यांना सोडून निघून गेलेला आहे. लेकरं ही पोरकी झालेली आहे. बाप नावाचं व्यासपीठ, बाप नावाची जागा लई पवित्र असते राजा हो. ज्याच्या जीवनात बाप नाही त्याला विचारा बापाची किंमत काय आहे. या जगामध्ये पैसे देऊन सगळं काही मिळतं राजा हो. पैसे देऊन गाडी मिळेल, माडी मिळेल, पैसा मिळेल, धन मिळेल, दौलत मिळेल, इस्टेट मिळेल, जहागिरी मिळेल, मान मिळेल, सन्मान मिळेल, पाहिजे तेवढी जागा तुम्ही खरेदी करू शकता. पण गेलेला बाप आणि गेलेली आई परत कधीच नाही भेटत, लक्षात ठेवा.
ज्याच्या जीवनात आई आहे, ज्याच्या जीवनात बाप आहे, तो लई श्रीमंत आहे. पण ज्याच्या जीवनातून आई गेली, ज्याच्या जीवनातून बाप गेला, कधीच नाही भेटत परत राजा हो. आहे तोपर्यंत प्रेमानं बोला, आहे तोपर्यंत जीव लावा. गेल्यावर किती आई आई म्हणा, गेल्यावर किती बाबा बाबा म्हणा, नाही भेटत रे गेलेली माणसं. एक सांगू, पावला पावलावर ज्यांची आठवण येते ना त्यांचं नाव आई बाप हे लक्षात ठेवा. पायात काटा भरला का आई ग शब्द आठवतो, पण समोरून एखादा भयानक वेगानं टेम्पो आला का बाप रे शब्द आठवतो. छोट्या संकटासाठी आई आठवते, पण मोठ्या मोठ्या संकटासाठी बापच असं असतो महाराज. बापाच्या डोळ्यात कधी पाणी होऊ देऊ नका, आई बापाच्या डोळ्यात कधी पाणी येऊ देऊ नका. अरे गेल्यावर किती आई म्हणा, गेल्यावर किती बाबा म्हणा, नाही भेटत रे. गेल्यावर किती पाची पक्वान्नाचं जेवण करा, गेल्यावर किती मोठा समाज बोलवा, नाही भेटत रे माई बाप. अरे गेल्यावर प्रेताच्या अंगावर किती कपडे टाका, त्याचा उपयोग नाहीये राजा हो. आहे तोपर्यंत कधीतरी एखादा लुगडा आईला घ्या, कधीतरी आपल्या बापाला एखादा पायजामा घ्या. आहे तोपर्यंत बोला, आहे तोपर्यंत जीव लावा. अरे त्यांचा थुंका बाहेर यायला लागला म्हणून त्यांची लाज वाटू देऊ नका, त्यांची बडबड वाढली म्हणून त्यांची लाज वाटू देऊ नका. अरे देवाला नवस केला ना देव पावतो, सगळ्यांनी ऐकलं असेल. अरे देवाला नवस केला ना देव पावतो, सगळ्यांनी ऐकलं असेल. पण देवाला न नवस करता पावणारा देव ह्या जगात कोण असेल तर तुमचा माझा बाप हे लक्षात ठेवा. अरे तुमचा माझा बाप हे लक्षात ठेवा. बापाच्या डोळ्यात कधीच पाणी येऊ देऊ नका. एखाद्या वेळेला महाराज समुद्राला लाट आली का वेगानं ती लाट वाहून जाते, तसा जीवनातला बाप नावाची लाट निघून गेली ना, परत बाबा म्हणण्याकरता परत नाही दिसत गड्या. बोल.
गंगेचा हा ओघ समुद्राशी गेला, गंगेचा हा ओघ समुद्राशी गेला.
गंगेचा हा ओघ समुद्राशी गेला.
परतला नाही कदा पायी, परतला नाही कदा पायी. गंगेचा हा ओघ समुद्राशी गेला, गंगेचा हा ओघ समुद्राशी गेला.
गंगेचा हा ओघ समुद्राती गेला, गंगेचा हा बोल समुद्राती गेला.
हो, हात जोडून सांगतो राजा, किती मोठ्या पदाला पोचा मॉनिटर, किती मोठ्या पदाला पोचा राजा हो, किती पैसा कमवा, किती धन कमवा, पण घरात अंथरुणात झोपलेला बाप नसेल ना, आणि घरात बाप नावाची चावी, बाप नावाची चादर जर नसेल ना, घराला शून्य किंमत आहे, लक्षात ठेवा. आज या पुरी आज बाप गेलाय, लेकीचं माहेर कुठपर्यंत आहे तावडे येत आहे, लेकीचं माहेर कुठपर्यंत आहे, हक्काचा चपला सोडणारा उमरा कुठपर्यंत आहे, ए दिवाळीच्या सणाचा आनंद कुठपर्यंत आहे, हक्कानं माहेरला यावं कुठपर्यंत वाटतं. जोपर्यंत माहेरला हा म्हातारा बाप जिवंत आहे तोपर्यंत लेकीचं माहेर आहे. ज्या दिवशी माहेरातला बाप गेला, हक्काचा चपला सोडणारा उमरा संपला गड्या. ए फाटलेल्या धोत्रावाला असू द्या, मळकटलेल्या बंडीवाला असू द्या, पण लेकीचं बापाचं लई अतूट नातं असतं गड्या. सगळ्यात जास्त प्रेम जर त्या बापाचं कोणावर असेल त्याच्या लेकीवर लई प्रेम असतं गड्या. लेक जर माहेरवरून सासरला चालली ना, सासरची पिशवी कधीच रिकामी जाऊ देत नाही. त्यांचं नाव मायबाप असतं, लक्षात ठेवा. कधी टोमॅटो देते, कधी मिरच्या देते, कधी बटाटे देते, कधी डाळ्या देते. मुलगी म्हणत असते, ए आई सांग ना ग माझ्या अण्णाला, सांग ना ग माझ्या बापाला, ए तायडे, ए तायडे, अगं जोपर्यंत तुझा म्हातारा बाप जिवंत आहे पुरी, तोपर्यंत तुझी रिकामी पिशवी कधी जाऊ देणार नाही. ज्या दिवशी आयुष्यातून बाप जाईल ना पुरी, तुला हजार लोक पाहायला भेटतील, पण तुझ्या पहाडासारखा बाप तुला कधी दिसणार नाही ना. त्या दिवशी तुला कळेल माझा बाप माझ्यावर किती प्रेम करत होता. राजा हो, बापाला कधीच म्हणू नका काय केलं तुम्ही आमच्या करता. अरे काय नाही करत बाप तुमच्या माझ्या करता. अरे बापाला कधी म्हणू नका काय केलं तू माझ्या करता. अरे काय नाही करत बाप तुमच्या माझ्या करता. अरे दाढीचा साबण संपला असेल तर आंघोळीच्या साबणीला दाढी करतो, त्याचं नाव बाप आहे. अरे भूक त्याला लागते, जेवण लेकराला आणतो, त्याचं नाव बाप आहे. अरे काटे त्याच्या पायाला टोचतात, चप्पल लेकरांना असते, त्याचं नाव बाप आहे. दिवाळीच्या सणाला फाटलेल्या कपड्यानं गावात हिंडतो, पण लेकरांसाठी नव्या नव्या कपड्यानं दिवाळी करतो.
बाप करी जोडी, बाप करी जोडी, बाप करी जोडी, लेकुरांची ओढी, बाप करी जोडी.
बाप करी जोडी, बाप करी जोडी, बाप करी जोडी.
आपुली कुटुंबाची
आहे आहे तोपर्यंत जीव लावा. कुठूनही बाहेरून आला ना महाराज, बरे का दादानो, कुठूनही किती थकून भागून आला ना महाराज, बापाजवळ जा, बापाला म्हणा अण्णा बाबा पप्पा जेवलेत का नाही, लई आनंद वाटतो रे बापाला. आईच्या तोंडावरून हात फिरवून आईला म्हणा आई जेवली की नाही, लई आनंद वाटतो माय बापाला. राजा हो, ज्याच्याकडे मायबाप जिवंत आहे महाराज, दोन महाराज, ज्याच्याकडे आईबाप जिवंत आहे ना तो लई श्रीमंत माणूस आहे. अरे काही नाही करू द्या मायबापानं, फक्त घरात बसून असू द्या. महाराज आज आमच्या प्रसाद दादाचा बाप निघून गेला, पण जोपर्यंत बाप जिवंत होता ना तोपर्यंत कायम म्हणायचा पोरा गाडी हळू चालवत जा, काळजी घेत जा, वेळेवर घरी येत जा. पण मायेचं पांघरून आता बापाचा आधार निघून गेलाय. आता परत कुणीच म्हणणार नाही प्रसाद आला भाऊ काळजी घे म्हणून. अरे एवढ्या मुलींना जन्म दिलाय बापानं, पण कधीच कोणत्या गोष्टीचा वगळ बापापर्यंत येऊ दिला नाही. हे लेकीचं बापाचा अतूट नातं आहे. आयुष्यात कधीच रडत नाही बाप, कधीच रडत नाही. कर्ज बाजारी होतो पण त्याची दानत सुद्धा असते कर्ज फिटवण्याची. आणि एकदा आयुष्यात लई रडतो दादा, ज्या दिवशी त्याची लेक सासरला निघते ना, अरे गुरा ढोरासारखा रडतो, त्याचं नाव बाप हे राजा हो. तुमचा लग्नाचा प्रसंग आठवा ताई, ज्या दिवशी तुमची हळद लागली, साखरपुड्याचा कार्यक्रम झाला, तुम्ही हॉलमध्ये बापाला पाहिलं नाही, सारे हॉलला गरका मारला, तुम्हाला शॉकेश आणि कपाट दिसलं नाही. तुम्ही तुमच्या बापाजवळ गेले आणि बापाला म्हणे, बाबा अहो तुम्ही म्हणला होता ना बाबा, कष्ट करून मी तुमचा शॉकेश घेईल, कपाट घेईल, फ्रीज घेईल, कुठे माझं फ्रीज कपाट? अरे मिठी मारली बापानं, पुरीचा हात धरून बापानं तुम्हाला हॉलच्या बाहेर नेलं. अरे हॉलच्या बाहेर नेल्यावर टेम्पोत भांडे बसले नाही म्हणून टेम्पोच्या वरती टपावर तुमच्यासाठी त्यानं भांडे बांधून आणले. तुमच्या डोळ्यात पाणी आलं, तुम्ही बापाला मिठी मारली. अरे किती कळवळू बाप असतो सांगतो तुम्हाला राजा बायका. ज्या वेळेला लग्नाचा दिवस आला, सारे लोक महाराज लग्नाला येऊन विराजमान झाले, तुमचं लग्न लागलं, संध्याकाळी पाच वाजता तुम्ही सासरला निघाल्या. अरे सगळ्यांच्या गळ्यात जाऊन डसा डसा रडल्या. तुमच्या आईजवळ गेल्या, आईला म्हटलं, आई माझ्या बापाची काळजी घे बरं का, माझ्या बापाला वेळच्या वेळा गोळ्या देत जा बरं का, माझ्या बापाला लय कष्ट केले आई, माझ्या बापासारखा देव माणूस पुन्हा जन्माला येणार नाही आई. अगं मिरची भाकर खाली माझ्या बापानं, पण आई आपल्याला कोणती गोष्ट कमी पडू दिली नाही माझ्या बापानं. आई जाते बरं का आई म्हणणारी मुलगी आहे. आई माझा बाप मला दिसला नाही, कुठे आई माझा बाप? शेजारची पोरगी पळत आली, म्हणे तावडे हॉलच्या पाठीमागे पत्रवाळ्या उचलतोय तुझा बाप. अगं जेवला नाही अजून, रात्री तुझ्या हळदीपासून एका चहाच्या ग्लासवरती ये जा. तुम्ही पळत गेला आणि बापाला मिठी मारली आणि बापाला म्हणे बाबा तुमच्यावर कर्ज झालं म्हणून रडता का? अरे बापासारखा बाप खाली बसला. मुलीला म्हणे तावडे अगं तुझ्या बापावर कर्ज झालं म्हणून नाही रडत ग, अगं जेवढा सांभाळ या बापाने केला सासरवाले लोक माझ्या तायडीचा सांभाळ करतील की नाही याच्याकरता रडतो, त्याचं नाव बाप आहे. तुम्ही निघाल्या सासरला राजा हो, तुम्ही सासरला निघाल्या तायड्यानो, अरे खाली मान झुकून रडला बा. ज्या दिवशी तुमचा जन्म झाला ना त्या दिवसापासून रुपया रुपया त्यानं जमवून ठेवला आणि शेवट सगळा लग्नाला खर्च केला. अरे काय नाही लागत त्याला तुमच्याकडून, काय नाही लागत. सासरला निघाल्या तुम्ही गाडीत बसल्या, कन्या सासुरी अशी जाये मागे परतुनी पाहे, तैसे झाले माझ्या जीवा केव्हा भेटसी केशवा. तुम्ही मागे वळू वळू पाहत होत्या, बापानं तुम्हाला मिठी मारली आणि जाताना एकच वाक्य सांगितलं, तायडे सासरला चालली ना तुझ्या सासरची तक्रार या गरीब आई बापापर्यंत येऊ देऊ नको. मुलीनं जिद्द ठेवली गाड्या. इथे बसलेल्या नव्याण्णव टक्के माय माऊल्या अशा आहे, सासरवाले लोक लई टाकून बोलतात दादा, असं वाटतं पिशवी भरावं आणि माझ्या बापाच्या घरी जाऊन राहावं. एक सांगू, मुलगी सासरच्या सगळ्या वेदना सहन करते पण आपल्या बापापर्यंत कधी गराणं येऊ देत नाही. हे मुलीचं बापाचं अतूट नातं आहे. एक सांगू पुढचं वाक्य दादानो, प्रत्येकाला मुलगी असेल, एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या पुरीचं लग्न करताना जेवढी आपली ऐपत आहे तेवढं तेवढंच पुढचं स्थळ बघा. लय मोठ्या घरात देऊन पुरीचं वाटोळं करू नका. अरे ही ताईडी, ही मावशी, ही काकी सासरमध्ये शेण भरेल, रोजाना कामाला जाईल, पाहिजे तेवढा कष्ट करेल, सगळं सण करेल, पण माझ्या गरीब फाटलेल्या धोत्रावाल्या बापाबद्दल आणि मळकटलेल्या लुगड्यावाल्या आईबद्दल जर कुणी बोललं तर कदापि शक्य बोलणं शक्य ऐकून घेऊ शकत नाही. हे लेकीचं बापाचं अतूट नातं आहे. या नात्याला कधी तडा जाऊ देऊ नका. सात आठ दिवसातून कवायना ज्याच्याकडे बाप जिवंत आहे त्याला ऐका, सात आठ दिवसातून कवायना त्या बापाला एक तरी फोन करत जा. तुमचा नारळ पाणी त्याला नाही लागत रे. तुम्ही नवे कपडे आणावं नाही वाटत त्या बापाला. अरे तुम्ही त्याला जेवण भरवावं नाही वाटत रे. फक्त माझ्या लेकीने येऊन मला भेटावं हा विचार ज्याच्या अंतकरणात आहे त्याचं नाव बाप आहे. एकदा प्रेमानं भजन करा. विठोबा.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.